नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भटक्या कुत्र्यांच्या तक्रारींना केडिएमसी कडून केराची टोपली. कल्याण शहरात भटक्या कुत्र्यांच्या वावरामुळे सामान्य नागरिकांना त्रास होत आहे व कुत्रे चावण्याच्या अनेक घटना घडल्या असून कल्याणमध्ये एका नागरिकाचा मृत्यू झाला आहे. तरीसुद्धा कल्याण डोंबिवली महानगरपालिका व आरोग्य विभाग भटक्या कुत्र्यांच्या तक्रारीबाबत गांभीर्याने व कोणतीही धडक कारवाई करताना दिसत नाही. शंकेश्वर प्रेसिडेन्सी टावरीपाडा येथे मागील 7-8 महिन्यात अनेक घटना घडल्या. याबाबत स्फूर्ती फाउंडेशन वतीने दोन वेळा निवेदन कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्य कार्यालयात देण्यात आले. परंतु कोणतेही कार्यवाहीचे पत्र अथवा माहिती संबंधित विभागाकडून मिळाली नाही, अशी माहिती स्फूर्ती फाउंडेशन अध्यक्ष बजरंग तांगडकर यांच्याकडून देण्यात आली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.